नमस्कार, मी प्राजक्ता आणि स्वागत आहे तुमचं Prajakta's Homestyle Cookingमध्ये. तुम्हा सर्वांना घटस्थापना आणि नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. शारदीय नवरात्र चालू झालेला आहे, म्हणूनच आज आपण नवरात्री स्पेशल ड्रायफ्रुट्स लाडू बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लाडूसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. 1 वाटी अक्रोड, 1 वाटी मिक्स ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. यामध्ये काजू, पिस्ता आणि बदाम घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. 250 ग्रॅम खजूर, अर्धा चमचा वेलची पूड, 2 ते 3 चमचे तूपही लागणार आहे आपल्याला. चला तर मग लाडू बनवायला सुरुवात करूया. पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेऊया. आता यामध्ये अक्रोड घालून घ्यायचे आहेत आणि बारीक गॅसवर आपल्याला हे अक्रोड भाजून घ्यायचे आहेत. जास्तही नाही भाजायचे, 1-2 मिनिट हे भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. अक्रोड भाजलेले आहेत, हे आता एका प्लेटमध्ये काढून घेते. बघा, अक्रोड मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता मिक्स ड्रायफ्रूट्सही आपण भाजून घेणार आहोत. हेही 2 ते 3 मिनिट बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही या लाडवामध्ये शेंगदाणे आणि मनुक्याचाही वापर करू शकता. ड्रायफ्रूट्सचं प्रमाण कमी करून यामध्ये भाजलेले शेंगदाणे वापरायचे, त्यामुळेही लाडवाची चव खूप छान लागते. ड्रायफ्रूट्स भाजलेले आहेत, आता हेही प्लेटमध्ये काढून घेते. बघा, सगळे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये खजूर घालून घ्यायचे आहेत. खजूर आपल्याला थोडेसे मऊ करून घ्यायचे आहेत. गरम झाले की हे खजूर एकदम मऊ होतात. यासाठी तुम्ही सगळ्यात मऊ खजूर जे भेटतात तेच खजूर वापरायचे आहेत. जर तुम्ही कठीणवाले खजूर वापरले तर त्यामुळे लाडवांना बाइंडिंग येणार नाही, लाडू व्यवस्थित बांधले जात नाहीत. म्हणूनच आपल्याला मऊ खजूर असतील तेच वापरायचे आहेत. बारीक गॅसवर चमच्याने असं प्रेस करत हे खजूर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम मऊ होतात. बघा, खजूर एकदम व्यवस्थित मऊ झालेले आहेत. असे खजूर व्हायला हवेत, म्हणजे लाडू व्यवस्थित बांधले जातात. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण मिक्सरमधून जाडसर वाटून घेऊया.
हे ड्रायफ्रूट्स मी जाडसर वाटून घेते. बघा, असे जाडसर वाटून घेतलेले आहेत मी, एकदम बारीक पावडर नाही केलेली. तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही हे वाटून घेऊ शकता. असे अधेमध्ये अख्खे ड्रायफ्रूट्स राहिलेले असतात ते नंतर कट करून घ्यायचे. गॅस चालू करून घेऊया आणि हे खजूर थोडेसे गरम करून घ्यायचे, म्हणजे मऊ होतात आणि ड्रायफ्रूट्स यामध्ये व्यवस्थित मिक्स होतात. आता हे 1-2 मिनिट मी गरम करून घेते. खजूर व्यवस्थित मऊ झालेले आहेत. आता यामध्ये आपण बारीक केलेले ड्रायफ्रूट्स घालून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पूडही घालून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं. गॅस बारीकच ठेवायचा आणि बारीक गॅसवर हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्हाला जर या लाडवामध्ये खजूरचा वापर नसेल करायचा किंवा खजूर नाही मिळाले तर त्याऐवजी तुम्ही गुळाचा पाकही करू शकता. गुळाचा पाक बनवून यामध्ये बारीक केलेले ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. त्या पद्धतीनेही ladoo खूप छान आणि पौष्टिक होतात. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, बघू शकता. तुम्हाला हे मिश्रण थोडंसं सुट्टं सुट्टं वाटत असेल पण याचे ladoo एकदम व्यवस्थित बांधले जातात. एकदम छान बाइंडिंग आलेलं आहे याला. आता गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे लाडवाचं मिश्रण थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि मग ladoo बनवायला घ्यायचे आहेत. लाडवाचं मिश्रण थंड झालेलं आहे. आता ladoo बनवायला घेऊया. बघू शकता ladoo एकदम व्यवस्थित बनत आहे, एकदम छान बाइंडिंग आलेलं आहे याला. बघा, एकदम व्यवस्थित ladoo येत आहे, एकदम छान ladoo झालेला आहे. आता हा एका प्लेटमध्ये ठेवून घेऊया आणि बाकीचेही ladoo बनवून घेऊया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. सगळे ladoo तयार झालेले आहेत, बघू शकता एकदम मस्त ladoo झालेले आहेत, खूप छान दिसत आहेत आणि हेल्दी आणि पौष्टिक ladoo आहेत. हे बिना साखरेचे ladoo आपण बनवलेले आहेत, खूप मस्त लागतात. तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.